हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे दादांचा बर्थडे. दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप लाखोमय शुभेच्छा. तर अम, आली आहे आजच्या आज बर्थडे तर दादांचा आहे आणि आजचा कार्यक्रमाचा शेवटचा दिवस आहे. आणि बघू आजच्या दिवसभरात, अ, दिवसभरात नाही, आजच्या बर्थडेच्या दिवशी दादांच्या बर्थडेला कोण कोण येणार आहे ते मी तुम्हाला दाखवेनच. आणि आमच्या मैत्रिणींची मजा मस्ती आणि हा आम्ही आज सगळ्यांनी मॅचिंग केलेलं आहे, काय केलं ते तुम्हाला मी दाखवेन. तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि काही डान्स आहेत, काल अ, जो व्हिडिओ झालेला होता, आपला ब्लॉग झालेला, त्याच्यामध्ये काही अ, माझे म- माझा मित्र आहे उरणवरून आलेला आहे, तर त्याचा आज अ, दादांच्या बर्थडेच्या निमित्ताने दादाने त्यांना इन्व्हाइट केलेला आहे की अ, तुझा एक अ, तुझ्या ग्रुपचा डान्स व्हायला पाहिजे माझ्या बर्थडेला, असं दादांनी बोलला. तर तो आलेला आहे, तर तुम्हाला मी दा डान्सही दाखवेन. तर चला बाय.
ए, थांब थांब ए, थांब.
आणि गाईज, मुली ज्या तुम्हाला मी दाखवल्या, अं, हे म्हणजे पप्पूच्या मुली उरणवरून आलेल्या आहेत आणि त्यांचा शो आहे थोड्या वेळाने.
इकडनं लाईट येते
हा इथून तर आता त्यांचा डान्स परफॉर्मन्स आता स्टार्ट होणार आहे.
अशी
आम्ही आता जातोय, परी आली आहे आणि संचिता आणि सुजाता मागून येणार आहे.
पुढे.
सो आता कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि नंतर दादांची एंट्री होईल आणि नंतर केक कटिंगचा केक कटिंगचा कार्यक्रम होईल. सो आपण चला आता आपण कार्यक्रमामध्ये मी जाते, माझ्यासोबत कंटिन्यू राहा. चलो.
गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो.
गुलाबाच्या झाडाला काटे काटे गो, गुलाबाच्या झाडाला काटे काटे गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो.
जास्वंदी फुल तुला पसंत हाय र, उंदीर मामा तुझा वाहन काय र.
जास्वंदी फुल तुला पसंत हाय र, उंदीर मामा तुझा वाहन काय र.
आता बाप्पांचं स्तवन तर झालंय आणि आपल्या सर्वांची मायमाऊली आई एकविरा माता हिला आपण आता स्मरून पुढचं गीत आपण नक्की पाहूया.
तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
हो, प्रभू श्रीरामाच्या नामस्मरणाने दादाचं आगमन झालं.
Happy birthday Sanjay Dada, happy birthday Sanjay Dada, happy birthday Sanjay Dada. वाला दादा तुझ्या या वाढदिवसाला जमलाय ठाणे शहर बघ सारा. आईचा लाडका सर्वांची जान, बाबाचा आहे अभिमान, आशीर्वाद देती सर्वजण त्याला, राहा तू सदा सुखान दादा, राहा तू सदा सुखान. दिसून गवरा सोन्याचा संजय दादाचा वाढदिवसाला, आनंद साऱ्यांच्या मनाला झाला संजय दादाचा वाढदिवसाला. Birthday to you Sanjay Dada, happy birthday to you Sanjay Dada.
दादांचा केक कटिंग झालेला आहे आणि काय काय आहे स्नॅक्स म्हणजे जेवायला तुम्हाला दाखवते. केक आहे. हा आमचा अजू जाड्या आणि हा जितू आणि पावभाजी आहे, काय व्हेज बिर्याणी आहे. परीला जाम भूक लागली आहे आणि हा आजू बघा पहिलाच, अरे किती खातोय गोड गोड. गुलाबजाम आहे, पावभाजीचे पाव, बटर मस्त. परी काय घेतलंस? कुठून सुरुवात? लगेच पहिला नंबर. हा बा पोरांचं ठीक आहे. हे घे ना बिर्याणी टेस्टला थोडी. ठीक आहे बस. आणि गाईज तुम्हाला मी दाखवणार आहे, आम्ही माझ्याबरोबर कशिश आहे. हॅलो, छान दिसते ना?
Thank you.
आणि आम्ही सगळ्यांनी आज चंद्रकोर पैठणी घातल्यात.
सगळ्यांनी नाही, हिनी लाल घातले बघा.
संचिता ये संचिता इथे, संचिताची ही आहे.
हिची आणि माझी सेम मॅचिंग आहे, कलर सेमच आहे.
तुम्हाला आम्ही समोरून दाखवतो, थांबा. चलो. आणि गाईज आम्ही छान अशा हिने इथेच उभी आहे.
आम्ही अशी पैठणी नेसले, हिचा आणि माझा कलर सेम आहे.
आमचा कॅमेरामॅन कॅमेरामॅन तिथेच उभा आहे, हलत नाही, समोरून दिसत नाहीये.
थांब ना, मी बोलते ना. इकडे बघ.
आणि आणि गाईज सीतांची आहे.
कैसे हो?
कैसे हो?
आणि
तिघीने घातली.
ये दाखवते ती. मला आशिरा आशिरा हा बस म्हणून बोले आपण लांब जाऊ, तू तिथेच उभी राहा.
अगं आपण लांब जाऊ. आपण लांब कुठे?
आणि हे बघा, आम्ही चंद्रकोर पैठणी घातलाय. संचिताची आणि माझी सेम कलर आहे. नाच रे मोरा ए तुझा पदर घे.
तुझा पदर घे ना.
हा done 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 असं आहे. तर चला आता आम्ही वरती चाललो आहोत.
आणि हा हिचा आणि हा आमचा सूर्य आहे. हे काय दाखवू?
चलो नाही चालेल. आणि गाईज
घे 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 घे. जेवण नाही भेटलं बरं पावभाजी.
आहे आमच्यासाठी कौस्तुभ.
हे हेच ते मिस्टर हिचे ज्यांनी हिला उपाशी ठेवलंय बघा, हेच ते मिस्टर तिचे.
जिमी तू एकटा जेवलास
मी कशाला उपाशी ठेवू तिला?
हा बा
नाही, मला नाही ठेवणार तो काय.
किती जेवायचं काय बघ, बघू चल तू किती खाऊ शकते तेवढा जेव्हा
पावना हा बस.
चालेल पाव
तुला पाव खायचंय?
नाही.
हिला मला नाही, हिला पावभाजी.
हा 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 नक्की नक्की.
मंचुरियन खायचं तर बोल, आपल्याकडे माणूस आला आता लगेच पटापट. काय काय खायचं लगेच बनवतो, लगेच बनवतो. दोन मिनिट शून्य मिनिटात बनवतो मंचुरियन.
आणि खूप गर्दी आहे, सगळे आलेत. अकरा वाज अकरा वाजले तरी पण स्टेजवर गर्दी आहे. आम्ही फोटो काढून आलो आहोत आणि थोड्या वेळाने आम्ही आता भेटू तुम्हाला खाली गेल्यावर. बारा वाजले, पावणे बारा, पावणे बारा वाजले काही. योगा एवढा काय एवढा हसायचंय?
टाइम तर बघायला पाहिजे ना. आता पावणे बारा वाजले, पंधरा मिनिटानंतर जाऊन जेवायचं.
ओके, आमचा मार्गशीर्ष आहे. येस. आणि हा अज्जू काय नाही आई जा सावंत बाबा आहे, नेहमी कुचक्यासारखाच बोलतो. माझा आहे. तर आता मी जाते. एवढी गर्दी होती बघा, आता पूर्ण खाली झालेलं आहे आणि स्टेजवरच गर्दी आहे. आणि ही इथून येते सपना नाही काय कर.
दिसे उंगवला सोन्याचा संजय दादाचा वाढदिवसाला, आनंद झाल्यांच्या मनाला झाला अजय दादाचा वाढदिवसाला. हॅपी टू you Sanjay दादा, happy birthday to you Sanjay दादा. सॉरी.
तर गाईज काल दादांच्या बड्डेला खूप उशीर झाला आणि म्हणजे आम्हाला अडीच तीन वाजले घरी जायला. सो आज माझा क्लास आहे, मी क्लासला आली आहे. तर कालचा ब्लॉग आपला अर्धाच राहिलेला, तर त्यामुळे मी आता ब्लॉगचा एंड करणार आहे. आणि हां, दादांच्या बड्डेचे हे पूर्ण तीन चार ब्लॉग जे आहेत ते उशिरा येत आहेत आणि उशिराच येतील, तर प्लीज त्याच्यासाठी सॉरी. आणि दादांचे चार दिवस कार्यक्रम, डान्स कॉम्पिटिशन आणि बड्डेचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.